अजिबात नाही. पण मग आज कोट्यावधी लोक जे आहेत आज मागासलेले आहेत, सामाजिकदृष्ट्या मागासलेले आहेत, आर्थिकदृष्ट्या मागासलेले आहेत, शैक्षणिकदृष्ट्या मागासलेले आहेत, त्यांना आरक्षण मिळालं पाहिजे. आणि ते आरक्षण आता कुठे थोडंसं मिळायला लागल्याबरोबर ताबडतोब त्याच्यामध्ये वाटेकरी निर्माण होत आहे. त्यामुळे आम्हाला हे सभा घ्याव्या लागतात, बोलावं लागतं. आज इथे आगरी, कोळी, कुणबी समाजाचे लोक, त्यांचे नेते माझ्याकडे आले आणि त्यांनी सांगितलं आम्ही मिटिंग घेतो. गेले दोन दिवस घशाचा प्रॉब्लेम असल्यामुळे काय करायचं, पण यांचा आग्रह की आलं पाहिजे. आपण सगळे शूर आहात, आपल्या सगळ्यांना कल्पना आहे आगरी कोळी समाजाचे, कुणबी समाजाचे फार मोठे उपकार आपल्या सगळ्यांवर आहेत. शेतकऱ्यांना गुलामगिरी समजावून सांगणाऱ्या महात्मा ज्योतिराव फुल्यांना महात्मा ही पदवी मांडवी कोळीवाड्यामध्ये देण्यात आली, हे आपल्याला लक्षात घ्या. सगळ्यात मोठा शेतकरी संप एकोणीसशे बत्तीस ते एकोणीसशे एकोणचाळीस मध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि नारायण नागू पाटील यांच्या नेतृत्वाखाली करून ऐतिहासिक कुळ कायदा निर्माण करणारे आगरी कोळी समाजच होता. चिरनेर जंगल सत्याग्रहामध्ये आगरी कोळी लोक होते. स्वातंत्र्यानंतर लोकनेते दिबा पाटील यांच्या नेतृत्वाखाली एकोणीसशे चौऱ्याऐंशी साली सिडकोच्या न्याय भूसंपादन विरोधात जासई येथे पाच हुतात्म्याचं बलिदान दिलं. आपण सगळे होता. छत्रपती शिवाजी महाराजांनी आगरी कोळी बांधवांच्या उपस्थितीत स्वराज्याच्या आणि भारताच्या इतिहासातील पहिल्या आरमाराचे मुहूर्तमेढ रोवली. छत्रपती शिवाजी महाराजांबरोबर पेशव्यांनीही आगरी कोळी बांधवांमधील धैर्य, काटकपणा आणि प्राणपणाला लावण्याची वृत्ती ओळखून स्वराज्याच्या मोहिमेमध्ये त्यांना सामावून घेतलं. शिवाजी महाराजांनी जावळीच्या मुघलाचा पाडाव केल्यानंतर कल्याण भिवंडी पादाक्रांत केली. त्यानंतर पोर्तुगीज कारागिरांच्या साथीला आगरी कोळी बांधवांना देत जहाज बांधणी सुरू केली. मुरुड जंजिरा मोहिमेत सोळाशे पंच्याहत्तर मध्ये कुलाब्याचे लायजी पाटील यांनी किल्ल्याच्या तटाला शिड्या लावण्याची अशक्यप्राय कामगिरी केली.
ते आपल्यातलेच होते. जायजी पाटलांच्या पराक्रमाची दखल छत्रपतींनी घेतली, सन्मान केला आणि पालखी नावाचं गलबत त्यांना भेट दिलं. सतराशे एकोणचाळीस मध्ये द्रोणागिरीच्या मोहिमेत मानाजी आंग्रे यांनी आगरी कोळी भूमिपुत्रांची मोठ बांधली आणि आठशे सैनिकांची कुमक उरण करंजा बेटावर तैनात केली. इंग्रजांचा विचार होता तिथे हल्ला करण्याचा, पण आगरी बांधवांच्या शौर्याची माहिती मिळाल्यानंतर इंग्रजांनी तो विचार सोडून दिला. पेशव्याच्या काळात वसईला चिमाजी अप्पांना आन ठाकूर आणि मान ठाकूर यांनीच मदत केली. बोळींच्या धवराजी पाटील यांनी वसईच्या मोहिमेत भाग घेतला. अंजूरच्या गंगाजी नाईक अंजूरकर यांनी पेशव्यांच्या सैन्याला मदत केली. पेशवा रघुनाथ पेशवा अटकेपार झेंडा रोवला. त्या मोहिमेत मध्ये सुद्धा आगरी कोळी सगळे जे आहेत सामील झाले. शूर समाज आया, लढवय्या आहे. मला या ठिकाणी जरूर आठवण येते, जी लढाई सुरू झाली, ॲडव्होकेट जनार्दन पाटील साहेब यांचं फार मोठं योगदान जे आहे मंडल आयोगाच्या लढाईमध्ये होतं. त्यांची मला आज विशेष आठवण येते. आपण सगळ्यांनी लक्षात ठेवलं पाहिजे, मराठा समाजाला आमचा विरोध नाही. मराठा समाजाला आरक्षण द्या, वेगळं आरक्षण द्या. दोन वेळा कायदे केले, छगन भुजबळने हात वरती करून पाठिंबा दिला, वेगळं आरक्षण द्या. आमचा विरोध झुंडशाहीला आहे, दादागिरीला आहे, जाळपोळ करणाऱ्यांना आहे. या राज्यामध्ये अशांततेचं वातावरण निर्माण करणाऱ्याच्या विरुद्ध आम्ही आहोत. आमदाराची घरं जाळण्यात आली त्यांना आमचा विरोध आहे. एक लक्षात घ्या, आरक्षण म्हणजे गरिबी हटवण्याचा कार्यक्रम नाही. आमच्या दलित समाजाला पंच्याहत्तर वर्ष आरक्षण मिळालेलं आहे. एस पी झाले, कलेक्टर झाले, डॉक्टर, इंजिनियर झाले, पण आजही झोपडपट्ट्यांमध्ये आज आमचा दलित समाज राहतो आहे. हा गरिबी हटवण्याचा कार्यक्रम नाही, मागास असलेल्या समाजांना प्रतिनिधित्व देण्याचा हा कार्यक्रम आहे. म्हणून आपल्याला मला विनंती करायची आहे, फार मोठ्या अडचणीमध्ये आता आपण सापडायला लागलो.
एकीकडे ते बाळासाहेब सराटे मुंबईच्या हायकोर्टामध्ये केस लावून बसले आहेत. त्यांचं म्हणणं असं आहे की हे सगळे जे ओबीसी त्यांना आरक्षण दिलं ते गैरकानूनी आहे, बेकायदेशीर आहे, म्हणून त्यांना ओबीसीच्या बाहेर काढा. आणि दुसरीकडे इकडे आरक्षण आम्हाला मराठा समाजाला ओबीसी मध्येच पाहिजे आहे म्हणून अट्टाहास चालला. म्हणजे आम्हाला सगळ्यांना बाहेर काढायचं हायकोर्टाच्या माध्यमातून बाळासाहेब सराटेची केस, आणि इकडे मात्र जे आहे त्यांना सगळ्यांना आरक्षण पाहिजे आहे. काय धंदा आहे, काय चाललंय? आपण सगळ्यांनी शांत राहणार का? काय करायचं? अहो तीनशे चौऱ्याहत्तर जाती आहे, अलुतेदार बलुतेदार लहान लहान समाज त्याच्यामध्ये आहे, त्या सगळ्यांचं तुम्ही काढून घेणार. आणि तुम्ही कुणबी या नावाखाली जे अगोदरचे कुणबी आम्हाला मान्य आहे, पण आता कुणबी म्हणून सर्रास न्यायमूर्ती शिंदे सगळीकडे फिरतायत आणि धनाधन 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 खोटे जे आहेत दाखले दिले जातात. मराठा समाजाला द्या ना तुम्ही, मराठा समाज सुद्धा गरीब आहे. एक लक्षात ठेवा, ओबीसी विद्यार्थ्यांना अर्धी फी आहे, मराठा समाजाला सुद्धा विद्यार्थ्यांना अर्धी फी आहे. सारथी मार्फत शेहेचाळीस हजार विद्यार्थ्यांना एकशे बहात्तर कोटी रुपये वितरित करण्यात आले. अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळाने सत्तर हजार लाभार्थ्यांना पाच हजार एकशे सात कोटी रुपये मंजूर केले. ई डब्ल्यू एसचे आरक्षण जे दिलं मोदी साहेबांनी त्या दहा टक्क्यामध्ये सुद्धा पंच्याऐंशी टक्के जे आहेत मराठा समाजाचे लोक आहेत. लोकसेवा आयोगाने आता सहाशे पन्नास नियुक्त्या दिल्या, त्याच्यामध्ये पंच्याऐंशी नव्वद टक्के मराठा समाजाचे. छत्रपती शाहू महाराज शिक्षण शुल्क शिष्यवृत्ती, पंजाबराव देशमुख वसतिगृह निर्वाह भत्ता दहा हजार पाचशे चोपन्न कोटी रुपये देण्यात आलेले आहे. मला तुम्हाला एकच सांगायचं, हे अजून ओबीसीला एक हजार कोटी रुपये सुद्धा मिळालेले नाहीत ओबीसी महामंडळांना. इथे आपण पाहतोय साडे दहा हजार कोटी रुपये मिळाले, वसतिगृह त्यांना मिळाले, एक रुपया भावाने त्यांची त्यांना जागा दिल्या जात आहेत.
अठराशे पन्नास कोटी रुपये मंजूर झालेले आहेत. आम्हाला एक महाज्योतीला जागा देण्यासाठी सांगतात अठ्ठावीस कोटी रुपये भरा आणि मग महाज्योतीचं कार्यालय तिकडे सुरू करा. हा भेदभाव जो आहे हे आम्हाला मंजूर नाही. धनगर समाजाला सुद्धा हजार कोटीच्या योजना तुम्ही सांगितल्या, अजून मिळाल्या नाही. द्या तुम्ही त्यांना. अण्णासाहेब पाटील महामंडळा हजार कोटी आहे, ओबीसी महामंडळाचं भागभांडवल दीडशे कोटी आहे. वसंतराव नाईक महा महामंडळ शंभर कोटी भांडवल वाढवा ना त्यांना. तुम्ही त्यांना द्या, आम्हाला सुद्धा द्या, एवढंच आमचं म्हणणं आहे. आणि आज माझ्याकडे जो रिपोर्ट आहे हा गायकवाड रिपोर्ट तो सुप्रीम कोर्टामध्ये चॅलेंज केला गेला, त्याच्यामध्ये सुद्धा हेच सांगण्यात आलं की लोकसेवा आयोगामध्ये ज्या नोकऱ्या मिळाल्या त्याच्यामध्ये ए ग्रेडमध्ये तेहतीस टक्के मराठा आहे, बी ग्रेडमध्ये एकोणतीस टक्के आहे, सी ग्रेडमध्ये अडतीस टक्के आहे, डी ग्रेडमध्ये छत्तीस टक्के केवळ मराठा समाजाला. पुढचं टेबल त्यांचं असं आहे की जे I collector आहेत, I P S आहेत, सोळा टक्के मराठा I S आहे, अठ्ठावीस टक्के I P S Maratha आहे, अठरा टक्के I S Maratha आहे. मंत्रालयामध्ये सुद्धा चोपन्न टक्के मराठा समाजाचे. आम्हाला सत्तावीस टक्के आरक्षण आहे, पण आतापर्यंत सरकारी नोकऱ्यांमध्ये फक्त साडेनऊ टक्के आरक्षण आम्हाला मिळालेलं आहे. आमचा आरक्षणाचा अनुशेष अगोदर भरा आणि मग इतरांना नोकऱ्या द्या, अगोदर आमचं आरक्षण भरा, यासाठी आमचा लढा आहे. अरे लहान लहान समाज आहे, त्याच्यामध्ये विमुक्त जाती आहेत. सत्तावीस टक्के ते जरांगे सांगतात छगन भुजबळ एकटा खातो एकटा खातो काय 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 ते काय लाडू पेढा काय खायला, हा एकटा खातो एकटा खातोय, तू खातोयस ना सासरच्या घरच्या भाकरी खा तिकडे. विमुक्त जाती तीन टक्के त्याच्यामध्ये आहे, सत्तावीस टक्क्यामध्ये. बेरड, कैकाडी, पारधी, भामटा, रामोशी चौदा जाती आहे. त्याच्यानंतर भटका, गोसावी, बेलदार, मराठी सदतीस जाती आहेत, अडतीस टक्के त्यांना आहे. धनगर समाज आणि तत्सम जातींना साडेतीन टक्के, वंजारी समाजाला दोन टक्के, गोवारी समाजाला दोन टक्के आणि आता राहिले सतरा टक्के. तीनशे चौतीस चौऱ्याहत्तर जाती त्याच्यामध्ये आहे.
हे जर सगळे आले खोटं कुणबी घेऊन इथे, एक लक्षात ठेवा, हे ब्रॅकेट जे आहेत ना ते सुद्धा तोडले जातील. आणि हे आरक्षण त्यांना जे मिळणार आहे हा मराठा समाजाला कुणबी म्हणून त्याच्या पुढे ते राजकीय आरक्षण सुद्धा आहे. तुमचा आमचा एक सुद्धा सरपंच सुद्धा होणार नाही अशी परिस्थिती निर्माण होईल. धनगर समाज आणि या सगळ्यांनी लक्षात ठेवावं, कारण आपला जो आहे आपल्याला दिशाभूल करण्यात येते आहे की त्यांना त्रास आहे, सगळ्यांना त्रास आहे. तो धनगर समाजाला आहे, वंजारी समाजाला आहे, एन टीला आहे, सगळ्यांना आहे तो त्रास. जिल्हा परिषद सोडा, ग्रामपंचायत आपल्या ताब्यात येणार नाही. आणि हा जरांगे आमची लायकी काढतो, काही बोलतो, काही बोलतो. तू मला बोलतो तो येवल्याचा काय येडपाट आहे म्हणतो, येवल्याचा येडपाट. काय सांगायचं याला? एक म्हण आहे, आधीच मरकट त्याच्यामध्ये मद्य प्याला, म्हणजे आधीच माकड आणि त्याच्यात बेवडा प्याला, काही बोलतोय. अरे आमची लायकी तू काय पाहतोस? माझ्याकडे जो एम पी एस सीचा जो रिपोर्ट आहे, ओपन मध्ये एकशे सहा टक्क्या एकशे सहा मार्काला कट ऑफ आहे, ओबीसीचा कट ऑफ एकशे सहा बिंदू पाच ला आहे. ओबीसी पॉईंट फाय ने पुढे आहे. व्हीजेएनटी मध्ये सुद्धा एकशे सहा बिंदू पाच आहे, धनगर समाज सुद्धा एकशे सहा बिंदू पाच आहे, वंजारी सुद्धा तसेच आहे. आमची लायकी नाही, तुम्ही आमची लायकी काढता. आमची मुलं हुशार आहेत, त्यामुळं त्यांना हे सगळं मिळत आहे. ओपन मध्ये सुद्धा जे आहेत, मगाशी सांगितल्याप्रमाणे सगळ्यांच्या बरोबरीनं त्यांच्यापेक्षा जास्त ओबीसीची जी मुलं जी आहेत हुशार आहेत. पण आजकाल काय चाललंय, छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव घ्यायचं, जय शिवाजी जय भवानी म्हणायचं. तुमचं आमचं नातं काय, जय जिज जय जिजाऊ जय शिवराय, आणि आमच्यावर हल्ले करायचे. अरे छत्रपती शिवाजी महाराज जे लढले त्यांचा इतिहास मराठा सैनिक म्हणून लिहिला जात नाही, छत्रपतींचा इतिहास मावळे घेऊन ते लढले असा लिहिला जातो, लक्षात ठेवा. आणि ते मावळे आम्ही लोक आहोत. मावळ्यांचा सैन्य लढलं असं छत्रपती शिवरायाच्या सैन्याचं वर्णन केलं जात आहे.
त्याच्यामध्ये सगळे होते ना, मराठा होते, तसे रामोशी होते, आगरी होते, कोळी होते, सोनकोळी, मुस्लिम, बेरड, महार, मांग, माळी. स्वराज्याचा हेरगिरी प्रमुख बहिर्जी नाईक रामोशी समाज, आरमाराचे पहिले प्रमुख कान्होजी आंग्रे, मुघलांच्या ताब्यात रायगड असताना चहल करून जाणारा सर्जेराव मांग मातंग समाज, व्यवसायाने न्हावी असलेला शिवा काशीद, जंजिऱ्याच्या लढाईमध्ये महाराजांना साथ देणारा लायजी पाटील कोळी, मुस्लिम तर कितीतरी होते, सिद्धी अंबर वहाब, नुरखान बेग, सिद्धी इब्राहिम, सिद्धी लाल, मदारी मेहतर, काझी हैदर, दाऊद खान, इब्राहिम खान. आणि ज्यांनी शिवाजी महाराजांचं पहिलं चित्र लिहिलं तो चित्रकार मीर महम्मद. मुसलमानांनी सुद्धा छत्रपतींना साथ दिली. आमचं म्हणणं एवढंच आहे, मगाशी सांगितलं, सारथीला दिलं ते महाज्योतीला द्या, ओबीसीचा रिक्त पदाचा अनुशेष भरा. आणि ते जे म्हणतात ना की आम्ही सहा कोटी आहोत, कुठून आणले रे सहा कोटी? अरे चोपन्न टक्के तर ओबीसी आहे, बिहारमध्ये त्रेसष्ट टक्के निघाले, चोपन्न टक्के आम्ही आहोत, वीस टक्के दलित आणि आदिवासी, चौऱ्याहत्तर टक्के तेच झाले, तीन टक्के तर ब्राह्मण समजा, चौऱ्याहत्तर आणि तीन सत्याहत्तर टक्के तर हेच झाले. त्याच्यानंतर आणखी जैन आहेत, अमुक आहेत, तमुक आहेत, कुठून आणा तुमचे सहा कोटी? अरे केवळ चोपन्न टक्के म्हटलं तर साडेसात कोटी लोक जे आहेत ते ओबीसी आहेत, दलित आदिवासी वीस टक्के म्हणजे जवळजवळ दोन अडीच कोटी ते आहेत, आणि मग आणखी मग इतर आहे. पण काही आपलं बोलायचं, काही सांगायचं, काय चाललं हे समजत नाही. तिकडे बाळासाहेब सराटे तुम्हाला सांगितलं, इकडे मागासवर्ग आयोगामध्ये गडबड सुरू, एकेकानं राजीनामा दिला, कोण काय सांगतं कोण काय सांगतं. अरे तुम्ही द्या त्यांना मराठा समाजाला आरक्षण द्या, वेगळं आरक्षण द्या. आणि मागच्या दोन महिन्यामध्ये जेवढी कुणबी म्हणून त्यांनी सर्टिफिकेट घेतली ना, त्यांना त्या मराठा आरक्षणामध्ये त्याच्यामध्ये त्यांना टाका, आमच्यातून त्यांना बाहेर काढा, द्या त्यांना आरक्षण, आम्ही कुठे नाही म्हणतो. पण मग ते खोटी सर्टिफिकेट घेतले त्यांना बाजूला काढा. त्यामध्ये जे आहे विधानसभा सुरू होती, देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलं ऐंशी पोलीस, महिला पोलीस जखमी करण्यात आल्या. त्याच्यानंतर मग लाठी हल्ला झाला. सुरुवातीला ते बाहेर आलं असतं तर त्यांना त्या जरांगेला एवढी जी आहे सहानुभूती मिळाली नसती. आणि आज दादागिरी एवढी वाढली आहे. गावबंदी, याला गावबंदी, त्याला गावबंदी, त्याला गावबंदी. संविधानाचं कलम एकोणीस सांगताय की कुणालाही तुम्हाला गावबंदी करता येणार नाही. प्रचार करता येईल, जाता येईल, राहता येईल, घर बांधता येईल, नोकरी करता येईल. आणि असं कोणी हातात घेतला कायदा तर एक महिन्याची सजा. पण आम्हाला गावबंदी. आणि काही लोकांना घनसावंगीमध्ये बोर्ड लागले, सगळ्यांना गावबंदी. आणि रोहित पवार याचं स्वागत. आणि रोहित पवारची तिथे मिटिंग होते आणि त्याच्यामध्ये कोणी काय बोललं तर दुसऱ्या दिवशी तो मुलगा जो आहे हॉस्पिटलमध्ये ऍडमिट होतो. म्हणजे गावबंदी फक्त बाकी सगळ्यांना, विशिष्ट लोकांना गावबंदी नाही. मराठा समाजाला मला सांगायचं, आमची एक शिवकन्या तेजस्विनी ताई चव्हाण निघाल्या, त्यांनी सांगितलं आम्हाला मराठा म्हणून आरक्षण द्या, कुणबी म्हणून आरक्षण नको. पण आज अनेकांची भाषणं आम्ही ऐकतो, सगळे आमदार सगळे सांगतो शांतता भंग करू नका. काय आम्ही शांतता भंग केला का? आम्ही एक दगड मारला, कोणाची जाळपोळ केली? मरता मरता वाचलीत बायका पोरं, पेट्रोल बॉम्ब त्यांच्यावर टाकण्यात आले, धडाधड आगी लागला. आपल्या सगळ्यांनी ते पाहिलं. मी आता परत त्याचा मी उल्लेख करू इच्छित नाही. लोक घाबरले आणि सगळे बोलतात की असं करा, तसं करा, शांतता बिघडून. त्या सगळ्यांना मला सांगायचं, लोकप्रतिनिधींना माझी विनंती आहे, जा आणि त्या जरांगेला सांगा, बाबा ओबीसी आरक्षणातून वाटा मागणं चूक आहे, जाळपोळ करणं चूक आहे, जिवंत काडतूस बाळगणाऱ्याला, पिस्तूल बाळगणाऱ्याला त्याच्याबरोबर दोस्ती करणं चूक आहे, पोलिसांवर हल्ला करणं चूक आहे. आणि जर गुन्हेगारांना पकडलं तर गुन्हे मागे घ्या, दबाव टाकणं चूक आहे, गावबंदी करणं चूक आहे. अमुकच तारखेपर्यंत दिलं पाहिजे अशी बालिश मागणी करून शासनाला धमकी देणं चूक आहे. सरसकट कुणबी समाजाला सर्टिफिकेट, कुणबी सर्टिफिकेट द्या आणि आरक्षण द्या, हे बोलणं चूक आहे. जा ना त्यांना सांगा, काय ऐवजी ते मलाच सांगताय हे आज काय चाललंय माझ्याकडे या. सगळं कुणबी कुणबी कुणबी, सगळे शंभर टक्के कुणबी, सुतार पण कुणबी, लोहार पण कुणबी, मराठा पण कुणबी, ब्राह्मण पण कुणबी.
खोटी सर्टिफिकेट दिली जातात. हे सगळे माझ्याकडे हे आहे. गावबंदी केली जात आहे सरपंचाला. तिकडे तनपुरे आमचे मित्र हाऊसमध्ये म्हणाले, असं काही झालंच नाही. ते बच्चू कडू साहेब म्हणतात की भुजबळ साहेब खोटं बोलतात. अरे या शेंडी गावामध्ये महिला सरपंचाला ती केवळ आमच्या मिटिंगला आली म्हणून तिच्या बोर्डाला काळं फासलं आणि तिला गावबंदी केली. त्या भगिनीची जे आहे तिने आता व्हिडिओज व्हायरल केला की होय, मला गावबंदी केली, मला शिव्या देण्यात आल्या. तुम्ही मला खोटं समजता? मी सांगितलं की नाही, निर्मळ पिंपरीमध्ये दलित समाजावर मतदान केलं नाही म्हणून जीवघेणा हल्ला झाला. तिथले तेही म्हणतात की असं झालं नाही. अरे बघा ना, हे असंच झालेलं आहे. खुशाल खोटं बोलतात. मला खोटं बोलण्याची सवय नाही. वर्तमानपत्र खोटं बोलू शकत नाही, टीव्हीवर बातम्या आल्या खोटं बोलू शकत नाही, स्वतः ते लोक बोलतात, खोटं बोलणं शक्य नाही. रोज आम्हाला शिव्या होतात, रोज शिव्यांचं जे आहे प्रचंड मोठं जे आहे बाडगंच आमच्याकडे शिव्या. दादागिरी, एवढी दादागिरी की त्या जरंग्याची मिटिंग आहे जालनामध्ये म्हणून जालना परिषदेने, जिल्हा परिषदेने सुट्टी जाहीर करून टाकली सगळ्यांना. अरे वा, पंतप्रधानांची मिटिंग असली तरी सुट्टी नाही आणि त्याची मिटिंग असली तर सुट्टी. काय चाललेलं आहे हे? असं जर चाललं तर मला असं वाटतं की ही लोकशाही नाही, ही फक्त दादागिरी आहे. आणि का, कशासाठी? गुन्हेगार.